पाणी पोहोचलं की विकास झाला म्हणून समजा. आणि म्हणून आज खरोखर मला व्यक्तिगतरित्या मी जे दुष्काळाचं चित्र या भागातलं पाहिलं, त्या तुमच्या दुष्काळाला वाचवण्याकरता मला संधी मिळाली भारत सरकारमध्ये. आणि हे टेंभू सारखे आणि तुमचं कोणतं, मी खरं म्हणजे बोलू की नाही बोलू म्हणत होतो, पण तुम्हाला सांगून टाकतो, ते माझ्या मागे लागले होते, नाव नाही सांगत, टेंभू करता आणि याच्या करता. तर मी त्यांना म्हटलं होतं हिजड्याशी लग्न केलं तर मुलं होतील म्हटलं, पण हे प्रकल्प कधी होत नाही लक्षात ठेवा म्हटलं. म्हणजे मीच ते उद्गार काढले होते, कारण इतकी इकॉनॉमिक व्हायबिलिटी त्यात नव्हती, टेंभू तर व्हायबलच नव्हतं. पण आज तुमच्या आशीर्वादाने, मुख्यमंत्र्यांच्या पुढाकाराने आणि मुख्यमंत्र्यांच्या इच्छाशक्तीने आणि महाराष्ट्र सरकार, गिरीश महाजन इथले खासदार आमदार यांच्या दृढ इच्छाशक्तीने आणि भारत सरकारच्या सहकार्याने तुमचं